की 10 ते 20 हजार पिगमी असणाऱ्याला 1 लाख रुपये द्यायला अधिकार आहे. जसं कोण डॉक्टर असेल नाही तर कामा कुठं असलं, त्याचा पगार बघून त्याला लाख ते 50 हजारापर्यंत अधिकार दिलेला आहे. त्या भादरनं आपली 15 घरातली नावं घातली. त्या मॅनेजर दीपक पाटलानं, नातेवाईकांना, प्रकाश देसाईच्या बोगस प्रकरण नाही, त्याला जामीन नाही, त्याची सही नाही. 100 रुपये पिगमी ठेवली आहे नुसती पडतं आपणच मॅनेजर क्लार्क सगळी प्रत्येक गावगाव फिरली. आम्ही स्वतः चेअरमन तरी जास्ती सेवाचा वाटा आहे ठेव गोळा करा आणि म्हणत्या हा या नैसर्गिक ठेव गोळा झाली. माजी चेअरमन म्हणतोय आबाळातनं पडली होय ती का, त्याला काय ते कार्य करायला लागते. सांगतो, आम्ही सलग 2-3 वर्षे 15% दिला आहे आणि चेअरमन ज्यात बोलणार. आणि हे निवडणूक झाल्या मार्चनंतर आमच्या सत्ता दिली तर आम्ही एक ठेव सभासदांना भेट वस्तू म्हणून 1 कोटीच्या वर चेअरमनने आम्ही तरतूद केली. मग 25 रुपयाचा शेअर असू दे, त्याला 1000 बसेल, 900 बसेल, 1200 बसेल, 1.25 कोटीपर्यंत तरतूद केली. ही जर रक्कम वाटायला आणि सभासदाला पोचायचं झालं तर हे पॅनेलच आलं पाहिजे कबशी हे चिन्ह मी मानतो का. थोडक्यात मी सांगतो, भोगाव शाखेचं आलंय पत्रकार, इतर मॅडम सगळ्या मॅडमनं फोनवर टाकलंय, बघितलं असेल. काय थोडी नसतील शेतकरी बंधू ज्याच्यावर फोन नाही, पत्रक वाचता येत नाही, त्याच्याकरता मी थोडक्यात दोन शब्द सांगतो. भोगाव शाखेत आम्ही आल्या आल्या आम्हाला थोडं मॅनेजरने बोलवून आबाशेला मी सर्जेराव तात्या चेअरमन आम्हाला सांगितलं की बोगस प्रकरण झाल्या आणि ती कोणी केली तर माजी चेअरमन त्याच्या भाच्याने नातलगाने केली. आम्ही गेलो सकाळी, चेअरमन साहेबांना म्हणलो आम्हाला गाडीची व्यवस्था करा, आम्ही जातोय, आम्ही लवकर. आम्ही ते बँक उघडायच्या आधी 9 वाजता तिथं हजर झालो. बघितली सगळी कागदे. त्या भाजरनं दीपक पाटील देसाईंचा नातलग आपल्या घरातली म्हणजे काय पिगमीवर कर्ज घ्याय अधिकार नाहीतर नोकरीवर प्रत्येक शाखा मॅनेजरला दिलेला आहे आणि आता जॉब चालू आहे. पण त्याला अटी आहे का की 10 ते 20 हजार पिगमी असणाऱ्याला 1 लाख रुपये द्यायला अधिकार आहे. जसं कोण डॉक्टर असेल नाही तर कामा कुठं असलं त्याचा पगार बघून त्याला लाख ते 50,000पर्यंत अधिकार दिलेला. त्या भादरला आपली 15 घरातली नावं घातली. त्या मॅनेजर दीपक पाटलानं, नातेवाईकांना, प्रकाश देसाईच्या बोगस प्रकरण नाही, त्याला जामीन नाही, तिची सही नाही, 100 रुपये पिगमी ठेवली आहे नुसती पडतं आपणच. आणि 50 ते 60 लाखाचा तिथं अपार झालेला. आलो आम्ही, आबाजी आम्ही घेऊन आलो आणि तिथं मॅनेजरला विचारलं, मॅनेजर साहेब तुम्ही काय करताय? 1.5 लाख रुपये पगार घेताय, त्या पगाराचं तुम्ही काम करताय का नाही? उद्याच्या उद्या खुर्ची खाली करायची म्हणजे. आणि केली. आम्हाला शिव नाही त्यावेळेला. जाधव साहेबाला मी त्या खुर्चीवर बसवलं. महेशचा साहेब म्हटला व्यवहार मोठा आहे, हे आपल्याला पेलणार नाही, कोणते शिवा. आम्ही जाहिरात दिली, पवार साहेब आम्ही तिथे नेमणूक केली, पवार साहेब चेअरमन, आम्ही संचालक बसलो. ठेवी वाढायला झालं तर काय करायला पाहिजे? प्रत्येक शाखा मॅनेजरला आम्ही टार्गेट दिलं, एवढी ठेव तुझी झाली तर पाहिजेच. मॅनेजर असेल, क्लार्क असेल, शिपाई असेल, त्यातनी ठराविक रकमाचे टार्गेट दिलं आणि टार्गेटप्रमाणे नाही ते दिलं तर पगार थांबवणार, तुमचा बुडवणार नाही. पण त्या टार्गेटप्रमाणे सगळे मॅनेजर क्लार्क सगळी प्रत्येक गावगाव फिरली. आम्ही स्वतः चेअरमन तरी जास्ती सेवाचा वाटा आहे ठेव गोळा करा. आणि म्हणत्या या नर्सिकी ठेव गोळा झाली. माजी चेअरमन म्हणतोय आबाळातनं पडली होय ती का, त्याला काय ते कार्य करायला लागते. तसंच बालिके शाखेचा आणि त्या भोगाव शाखेचा आम्ही नामांकित ED Patil म्हणून वकील आहे, बोलवून घेतला. साहेब म्हटलं हे काय होणार, निकाल आमच्यासारखा लागला, 10 रुपये शिस्टून केले 50-50 लाख म्हणला वकील की सोडून देतो. आणि सबंध निकाल आमच्यासारखा झाला आणि त्या शिस्टून करून टाकल्या 2 शाखा मॅनेजरला. इथे तसंच एका नामांकित डॉक्टराची ठेव ठेवलेली, 4 ते 5 फूट ठेवलेली, काय रक्कम त्याच्याकडे येऊ. माझी अध्यक्ष गेला, मला नड पडली, हातापाया पडायला लागला आणि मला नड काढायला पाहिजे. मग त्या डॉक्टरने एक 20 लाखाच्या पावत्या दिल्या. पावत्या दिल्यानंतर माझं पुरावाच काय, पण आता मी सगळ्यांना जाऊ शकत नाही, मीडियाला धावला आहे आणि ते हातात घेऊन असं बघ, मीडियानं मला धावले सगळ्या पत्रकारांनी. त्या पावत्या त्याच्यापेक्षा व्याज घ्या तुम्ही, पावत्या आम्ही तोट्यात आहे तिथं. आम्ही चेअरमन आम्ही बोलवून घेतले नामांकित एका डॉक्टरला आणि त्या मोडणाऱ्याला, नाहीतर या पावत्यामध्ये पैसे भरता का मोडू, त्यांनी भरायला काय जमलं नाही माझ्या अध्यक्षाला आणि पावत्या मोडून त्या खातं नील करून टाकलं. ते जे कर्ज उचललं ते पावत्या ते नील करून टाकले. आता आम्हाला एवढं सांगायचं आहे की ज्यात काय मी बोलणार नाही, चेअरमन बोलणार आहे. सर्वांनी विनंती करतो, 21च्या 21 कबशी शिक्का मारून आम्हाला प्रचंड बहुमतान द्यावं आणि बहुमतान द्यावं, सेवा करायची संधी द्यावी, एवढंच विनंती करून माझं दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.